नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोह माया. आज बनवणार आहेत एकदम ढाबा स्टाईल राजा राणी डाळ तडका. त्यासाठी इथं मिक्स डाळ घेतलेली आहे. डाळीमध्ये मुगाची डाळ, उडदाची डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मसुराची डाळ अशा 5 डाळी मिक्स आहेत. इथं मी वाटीभर डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ निसलेली आहे, खडा आहे की नाही, आणि मग ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायची. डाळ आपण कुकरमध्ये शिजवणार आहेत, त्यामुळे मी इथं एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये डाळ टाकलेली आहे. आता एक वाटी मी डाळ घेतलेली आहे, तर इथं पाण्याचं प्रमाण मी 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. आता इथं टाकलेला आहे अख्खा लसूण 7 ते 8 पाकळ्या, एक टमाटर टाकलेलं आहे मोठ्या मोठ्या फोडी करून. जे कोणी डाळ खातं ना आणि परत ॲसिडिटी होती ना, तर त्यांनी हमखास लसूण टाकायचा. लसणामुळे अजिबात ॲसिडिटी होत नाही. आता इथं थोडीशी हळद आणि तेल आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून पळीने मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. जर तुम्हाला डाळ लवकर शिजवून घ्यायची असली 4च शिट्ट्यामध्ये ना, तर 15 मिनटं आधीच डाळ भिजवून घ्यायची आणि मग ती कुकरला लावायची. आता पहिल्या शिट्टीमध्ये कुकरमधनं थोडंसं पिवळं पाणी आलं, पण दुसऱ्या शिट्टीतनं अजिबात पाणी आलं नाही, कारण का मी ह्याच्यात तेल टाकलं होतं ना, त्यामुळे कुकरमधनं डाळ अजिबात बाहेर येत नाही. आता इथं 2 कांदे घेतलेले आहेत. कांदा चिरताना ना कधी पण कांद्याचं मधलं काढायचं, म्हणजे एक कांदा आपोआप मोकळा होतो. आणि एक टमाटर घेतलेला आहे, ते पण छान बारीक कापायचं आणि कांदा पण चांगला बारीक कापून घ्यायचा. आता इथं आपल्याला थोडंसं वाटण वाटायचं आहे, त्यासाठी खलबत्त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा तो बारीक करून घ्यायचा आधी, आणि एक हिरवी मिरची एकदम जाडसर असं कुटून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम जास्ती बारीक पण नाही आणि जास्ती मोठं पण नाही आहे या पद्धतीने. कुकर पण आपला आता गार झालेला आहे आणि तुम्ही बघा इतकी छान डाळ शिजलेली आहे ना, आपल्याला डाळ अशीच शिजवून घ्यायची आहे, त्यामध्ये ना डाळिंब्या दिसल्या पाहिजे. जास्ती आता मिक्स करून घ्यायची नाही आहे, म्हणजे रवीने वगैरे हलवून घ्यायची नाही, फक्त पळीने मिक्स करून घ्यायची. डाळ शिजताना ना कधी पण थोडं का होईना मीठ टाकायचं, कारण का डाळ छान चवदार होते. आता कढईमध्ये टाकायचं 1.5 पळी तेल टाकलेलं आहे मी इथं, आणि एक मसाल्याची वेलची टाकलेली आहे आणि 2 बारीक तेजपत्ते टाकलेले आहेत. ते छान तळून घ्यायचे आणि मग टाकायचं आपण बारीक केलेला लसूण, अद्रक आणि मिरची. आता हे पण छान तळून घ्यायचं आणि मग टाकायचा लगेचच बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा, म्हणजे जास्ती काही लाल करून घ्यायचा नाहीये, फक्त मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि टाकायचं टमाटर आणि थोडंसं मीठ टाकायचं. मिठाने ना टमाटर लवकर मऊ होतं आणि मिक्स करायचं मीठ टाकल्यावर, आणि एक 2 ते 3 मिनटं ना ह्याच्यावर झाकण ठेवायचं बारीक गॅस करून, म्हणजे वाफेवर टमाटर ना लवकर मऊ होतं. आता झाकण काढलं ना, पळीने चांगलं टमाटर मॅश करून घ्यायचं. आता ह्याच्यात टाकायचे आपल्याला मसाले. इथं मी अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा, आणि 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. हे छान मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आणि थोडंसं घोटभर गरम पाणी टाकलेलं आहे. गार पाणी अजिबात टाकायचं नाही हां. पाणी टाकल्यावर 2 मिनटं मिक्स करायचं आणि बारीक गॅसवर छान परतून द्यायचं, म्हणजे तेल सुटतं. आणि मग लगेचच आपली शिजलेली डाळ ह्याच्यामध्ये टाकायची आणि छान पळीने मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना ना पळीने आपल्याला फक्त एकाच दिशेने मिक्स करायचं आहे, अपोजिट दिशेने मिक्स करायचं नाही आहे बरं का. आणि तुम्हाला जर कमी जास्ती डाळ घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता, ते पण गरम पाणी टाकायचं. जर गार पाणी टाकलं ना तर चव जाते डाळीची. हे मिक्स करायचं. याच्यामध्ये उडदाची डाळ आहे ना, त्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे एकसारखं पळीने मिक्स करत राहायचं. राजा राणी डाळीला उकळी आली ना की बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आधी टेस्ट करायचं आणि मगच मीठ टाकायचं, कारण आपण डाळ शिजताना पण मीठ टाकलं होतं आणि टमाट्यामध्ये पण फोडणीमध्ये मीठ टाकलं होतं. गॅस बंद केला की चमचाभर लगेचच डाळीमध्ये आपण तूप टाकायचं. तुपाने इतकी छान चव येते ना खूपच. राजा राणी डाळ तडका म्हटल्यावर अजून ह्याला एक तडका बसणार. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी छान तडतडून दिलेले आहेत आणि लांब कापलेला अद्रक, 5-6 लाल मिरच्या आणि इथं काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. छान मिक्स करून इथं मी डाळीवर तडका टाकलेला आहे आणि पळीने छान मिक्स करून घ्यायचा परत. आता गॅस पेटवायचा आणि त्यावर ठेवायची आपल्याला जाळी आणि एक कोळसा ठेवायचा आहे. कोळसा तुम्हाला ऑनलाईन पण भेटू शकतो. डाळ आपल्याला जेवढी खायची आहे ना तेवढी वाटीमध्ये काढून घ्यायची आणि बघा डाळ इतकी छान दिसायला लागली आहे ना, खूपच घट्ट झालेली आहे. आता कोळसा गरम झालेला आहे. डाळीमध्ये एक वाटी ठेवायची आणि त्यात टाकायचा कोळसा आणि मी इथं टाकलेला आहे थोडंसं तूप. आता त्याचा धूर ना बंद करून घ्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे एक झाकण ठेवायचं, म्हणजे एकदम छान फ्लेवर येतो, स्मोकी फ्लेवर येतो. खाताना असं वाटलं ना की खरंच आपण धाब्यावरच ही डाळ खातोय, इतकी छान झाली होती. तुम्हाला जर ही राजा राणी ढाबा स्टाईल डाळ आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि घरी एकदा करून खा. तुम्हाला ही डाळ कशासोबत खाऊ वाटेल, चपातीसोबत की जिरा राईससोबत, कमेंटमध्ये नक्की सांगा.